लक्ष्मणा ये माझ्यासाठी धावून, मला सोडून जाऊ नको रे, मी तुझ्याशिवाय माझं जीवन म्हणजे शून्य आहे.
वनी मी पिडलासी रे उपवासी, म्हणून या रुसून जातोशी. युद्ध करिता भागलासी, म्हणून जासी विसावया.
हे लक्ष्मणा, तुला विश्रांती हवी आहे का रे? कारण वनाच्या ठिकाणी पिडला गेलास, आम्ही मस्तपैकी कुटीमध्ये बसावं पर्णकुटीच्या ठिकाणी, आणि तू आम्हाला फळमूळ शीतळ जळ पुरवावे, आणि फार मोठा तू उपवास सहन केला. 14 वर्ष निराहारी, 14 वर्ष ब्रह्मचारी, 14 वर्ष एवढं तू सहन केलास म्हणून माझ्यावर रागावलास का लक्ष्मणा? प्रभू बोलतात.
इंद्रजिता सारिखा रणयोद्धा, रणी श्रमलासी तू करिता द्वंद्वा. की सीता बोलली अपवादा,
या
त्या विषादा मानिले.
नाही नाही लक्ष्मणा, ज्या अर्थी तू मन निष्ठुर केलंस आणि मला सोडून जातायस ना, आठवतोय म्हणून इंद्रजितासारखा वैरी मारलास. इंद्रजित मारला म्हणजे आपल्या धारासूर मधला इंद्रिया मारला नाही. कोण 17 वेळेस इंद्रदेवाच्या गळ्याला फास लावून ज्यानं जिंकून आणलंय तो मेघनाथ नावाचं पोरग जिंकून आणलंस. त्याच्याशी युद्ध करत असताना फार श्रमलास. दुसरी गोष्ट, अरे पर्णकुटीच्या ठिकाणी ती सीता नव्हे नव्हे ते बोलली, त्याचा विषाद मानलास काय लक्ष्मणा? प्रभू
लक्ष्मणा ए रे परतो मज भेटी दे रे, मजवरी रुसलासी कारे दोघेही वणीचे सांगाती.
लक्ष्मणा, अरे जाऊ नको बाबा दूर माझ्यासाठी. लक्ष्मणा ए रे ए रे परतो मज भेटी दे.
भेटी दे रे,
बाबा ये. अरे आपण ज्या वेळेला वनास निघलो ना त्यावेळेस तुला तू आपण दोघ जण सहा एकमेकाचं सहाय्य करून निघलो, पण आपण दोघ जण परत गेलो नाहीत ना, खूप त्या प्रजेला दुःख होणार आहे, कारण दोघ जण सांगाती आहोत. म्हणून बाबा लक्ष्मणा तू ये.
तुझ विन न घे जीवन, सर्वता न सेवी अन्ना.
ना
न करी अयोध्या गमन, उभ्या उभ्या प्राण सांडीना.
लक्ष्मणा, अरे तू जर आला नाहीस, परत आला नाहीस, मला बोलला नाहीस ना लक्ष्मणा, तर मी परत अयोध्येकडे तोंड सुद्धा दाखवणार नाही. बिन करी अयोध्या गमन, अयोध्येच्या ठिकाणी जाणार नाही. बरं, मी पाण्याचा थेंब सुद्धा माझ्या तोंडामध्ये टाकणार नाही, अन्नाच्या कणाला स्पर्श करणार नाही. म्हणून लक्ष्मणा तू ये माझ्याशी बोल. लक्ष्मणा.
सीता नलगे मज सर्वता, काय तोंड दाखवू त्या भरता, काय उत्तर देऊ तिघे माता, बंधू सर्वथा अंतरला.
लक्ष्मणा, तू जर अंतरलास ना, ज्या सीतेसाठी माझ्या परमात्मा वेडा झालता हो, अरण्यकांडात आपण ऐकलंय, हा हा सीते, हा हा सीते, म्हणून पायस भोवते, न देखोनिया सीते ते वनी वनाते परिभ्रमे, कोठे अडकळे कोठे उडे, कोठे रडे कोठे पडे, सीता विरहे झाले वेडे, पाहे चौकडे जानकी. ती सीता आता मला नको, मला फक्त तू पाहिजेस लक्ष्मणा.
शस्त्रगुण मज पुसेल जेव्हा, काय मुख मी दावू तेव्हा, गेला सर्व सुखाचा गोलावा, जीवी जीवा आकांत.
ज्या वेळेला मी तुला सोडून एकटा अयोध्येमध्ये प्रवेश करायला जाईल ना, त्यावेळेस लक्ष्मणा भरत येईल आणि पहिला प्रश्न विचारेल, दादा लखन दादा कुठे आहे? त्यावेळेस मी काय त्या भरताला उत्तर देऊ? शत्रुघ्न कधी बोलत नाही, पण मला ज्या वेळेला तोही म्हणेल लक्ष्मण कुठं आहे, तर त्यांना तोंड दाखवायला मला जागाच उरणार नाही. म्हणून लक्ष्मणा तू परत ये.
म्हणून घालली लोळणी, अंग टाकीले धरणी, लक्ष्मणे मोकळिले रणी, कोण शिराने जिन्याचे.
हो, परमात्म्याला लक्ष्मणाच्या नावाचा धावा केला. लक्ष्मणा ये बाबा, तुझ्याशिवाय मी जिवंत राहू शकणार नाही. म्हणून घातली लोळणी, लोळणी घेतली जमिनीवर आणि धरणीवर अंग टाकलं. गडबडा परमात्मा लोळू लागलेला आहे.
वक्षस्थळ पेटी हाते, डोई पिठी धरणी ते विकळ जाता सर्व सामर्थ्या सुषेणे तेथे धरी येणे.
हो. काय सामर्थ्य आहे माझ्या परमात्म्यामध्ये. घडी मोडी हेळा मात्रे रचना करणं, निर्माण करणं क्षणामध्ये त्या ठिकाणी करतो. पण तोच परमात्मा रथ वक्षस्थळ पिठी दोही हाते सुषेण उभा टाकतो, दोन्ही हाताने छाती पकडू लागला. आपलं जे डोकं आहे परमात्मा जमिनीवर दना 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 आपटायला लागलेले आहे. लक्ष्मणाचा
महामेरु खळाळिता की धैर्य.